Feel the rhythm, feel it rise. Heartbeat touch the sky.
आज दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी परभणी जिल्हा पोलीस दल व वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती निमित्ताने वॉक फॉर युनिटी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम करिता माननीय पोलीस अधीक्षक श्री रवींद्र सिंह परदेशी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ सर, तसेच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू व इतर मान्यवर उपस्थित होते. सर, या सर.
नमस्ते, गुड मॉर्निंग.
Good morning sir.
भारताचे लोहपुरुष, भारताचे माजी गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज वॉक फॉर युनिटी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सर्वांच्या फिटनेससाठी पोलीस दल तसेच परभणी पोलीस दल तसेच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने हा वॉक अरेंज करण्यात आलेला होता आणि याच्यात भारत फिट राहावा, सदृढ राहावा आणि फिटनेस राखून आम्ही समाजाची सेवा द्यावी हा याच्या मागचा मुख्य उद्देश आणि भारताला फिट राहून बलवान करावं हीच आजच्या 150व्या जयंतीनिमित्त आमची लोहपुरुषांना आदरांजली. त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आणि सर्वांनी याच्यात भाग घेतला. सर्वांचे अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.